आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी दोन महत्त्वाच्या बातम्या समोर आल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्ड हे देशातील सर्व नागरिकांसाठी एक महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे, ज्यामुळे मोफत व स्वस्त किमतीत रेशन तर मिळतेच, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील रेशन कार्ड आवश्यक असते. अशा वेळी रेशन कार्ड मध्ये घरातल्या सर्व सदस्यांची नाव व KYC करणे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सरकार त्यांच्याकडे असलेली शिधापत्रिका धारकांची लिस्ट म्हणजे यादी वेळोवेळी अपडेट करत असते. यात काही गडबड घोटाळा आढळून आल्यास रेशन कार्ड रद्द करण्यात येतात. तुम्ही बराच काळ रेशन कार्डचा वापर केला नसल्यास ते रद्द देखील केले जाऊ शकते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या अंतर्गत शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना अन्नधान्य पुरवलं जातं. नागरी पुरवठा प्रणालीच्या अंतर्गत कुटुंबात असलेल्या सदस्य संख्येच्या आधारे अतिशय स्वस्त दरात किंवा मोफत सरकार लोकांना रेशन धान्य उपलब्ध करून देते. तुम्ही कोणत्या महिन्यात किती रेशन घेतलं, तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत अशी माहिती रेशन विभागाकडे उपलब्ध असते. त्या माहितीच्या आधारे सरकारकडून वेळोवेळी रेशन कार्ड धारकांची यादी अपडेट केली जाते. बऱ्याच महिन्यांपासून वापरात नसलेली रेशन कार्ड रद्द केली जातात. एखादा शिधापत्रिका धारक सलग 6 महिन्यांपासून रेशन घेत नसेल तर त्याला स्वस्त दरातील धान्याची गरज नसल्याचे सिद्ध होते असा नियम आहे. त्यामुळे एखादं कुटुंब 6 महिन्यापेक्षा अधिक काळ रेशन घेत नसल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द केले जाते. अशातच केंद्र सरकारने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 22 जुलै रोजी लक्षित सार्वजनिक वितरण प्रणाली नियंत्रण सुधारणा आदेश 2025 जारी केला आहे, म्हणजेच अधिसूचित केला आहे. या अंतर्गत आता सलग 6 महिने रेशन धान्य न घेणाऱ्यांचे रेशन कार्ड बंद होणार आहेत, म्हणजेच हे रेशन कार्ड ऍक्टिव्ह राहणार नाहीत. प्रत्येक 6 महिन्यांनी अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून जिल्हा पुरवठा अधिकारी व अन्नधान्य वितरण अधिकाऱ्यांना अशा रेशन कार्ड धारकांची यादी पाठवली जात आहे. सलग 6 महिने रेशन धान्य दुकानातून धान्य न घेणाऱ्या शिधापत्रिका धारक कुटुंबांचा लाभ आता कायमचा बंद होणार आहे. त्यानंतर 3 महिन्यात पुन्हा घरोघरी जाऊन तपासणी केली जाईल. लाभार्थी रेशन कार्ड धारक त्याच पत्त्यावर राहतो का, त्यांनी स्थलांतर केले आहे का, त्यांना रेशन धान्याची गरज नाही का, त्यांच्या उत्पन्नात वाढ झाली आहे का, अशा सर्व बाबींची चौकशी केली जाते. त्यानंतर संबंधित रेशन कार्ड धारकाचा लाभ बंद केला जातो असा नियम आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. राज्यातील सर्वसामान्य गरजू आणि गरीब लोकांचा सणासुदीचा काळ हा आनंदात जावा यासाठी सरकारने आनंदाचा शिधा ही योजना सुरू केलेली होती. या योजनेच्या माध्यमातून सरकारने सर्वसामान्य व दुर्बल घटक जनतेला रेशन वाटप दुकानातून सण उत्सवाच्या काळात जसे की गुढीपाडवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळीच्या सणानिमित्त आवश्यक वस्तू स्वस्त व किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबिले होते. त्यासाठी आनंदाचा शिधा ही योजना सुरू केलेली होती. मात्र आता ही योजना बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतल्याची माहिती मिळत आहे. श्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आनंदाचा शिधा ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेचा राज्यातील जवळपास 1 कोटी 63 लाख लोकांना फायदा मिळत होता. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी तिजोरीवरील वाढलेल्या आर्थिक भारामुळे आनंदाचा शिधा योजनेला मोठा फटका बसल्याची चर्चा आहे. त्यामुळे यंदाच्या गौरी गणपती गणेश उत्सव सणाला आनंदाचा शिधा मिळणार नसल्याचे बोलले जात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.